काल जे काही सर्वे आले आणि एक्झिट पोल आले यावर तुमची प्रतिक्रिया काय? कारण महाराष्ट्रामध्ये कमी जागा दाखवल्या जात आहेत महायुतीला, राज्यामध्ये कमी जागा दाखवल्या जात आहेत, तर देशामध्ये NDAला सगळ्यात जास्त जागा दाखवल्या जातात.
काल मतदानाचा शेवटचा टप्पा पार पडल्यानंतर विविध चॅनलच्या माध्यमातून त्यांचे असलेले एक्झिट पोल हे कालपासून सुरू झालेले आहेत. त्याच्यावर अनेक ठिकाणी चर्चासुद्धा झाल्यात. एक्झिट पोलमध्ये जे दाखवलं आहे त्यामध्ये केंद्रामध्ये NDAचं सरकार बहुमताने येत आहे. हा सर्वेमध्ये जर पाहिलं तर 370 ते 380च्या आसपास जागा ह्या NDAला दाखवण्यात आलेल्या आहेत. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार पुन्हा येणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जो काही सर्वेचा जो काही पोल आलेला आहे त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे आपले निष्कर्ष दाखवलेले आहेत. काही ठिकाणी महायुती आघाडीवर दाखवलेली, काही ठिकाणी आघाडी जे आहे महाविकास आघाडी त्यांना काही जागा दाखवण्यात आलेल्या आहे. परंतु हा एक अंदाज आहे. या अंदाजाच्या अनुषंगाने ज्या काही चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि त्याला आम्ही अंदाज म्हणूनच घेतोय की उद्या 4 तारखेला जे काही मतमोजणी होईल त्या टायमाला जो येणारा खरा अर्थानं निकाल जो आहे तो आपल्याला ॲक्सेप्ट करायचा आहे. परंतु काही लोकांचा असा समज, गैरसमज असा झाला आहे की हे जो सर्वे झाला आहे तो सुद्धा फ्रॉड आहे. महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर महायुती पुढे जाताना जे झालेलं आहे तर त्याचं दुःख इथलच्या काही नेत्यांना झालेलं आहे. आणि NDAचं सरकार येतंय म्हणल्यानंतर जेवढा त्रास त्या राहुल गांधीला झाला नसेल, यांच्यासाठी असलेलं वंदनीय पूजनीय हृदय सम्राट राहुल गांधी त्यांना झाला नसेल तेवढा त्रास इथलच्या नेत्यांना होतोय. म्हणून आता यांनी वेगळ्या पद्धतीने टीका करायला सुरुवात केलेली. निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा देशाच्या पंतप्रधानाबद्दल जे काही अपशब्द वापरले गेले, ज्या पद्धतीने खालच्या लेवलची टीका केली गेली ती सर्वसामान्य माणसाला आवडलेली नाही. तुम्ही राजकारण करत असताना देशाचा विचार करा. तुम्ही तुमची जर पॉलिसी त्यांची जर आवडत नसेल तर त्या पॉलिसीवर टीका करा, परंतु वैयक्तिक पातळीवर जाऊन जी काही टीका टिप्पणी केली गेली ती ह्या जनतेने नाकारल्याचं एकंदरीत तुमच्या या सर्वेमध्ये दिसून आलेलं आहे. म्हणून आता एवढं मात्र निश्चित झालेलं आहे की एनडीएचं सरकार येतंय आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीच्या जागा या सर्वात जास्त येत आहेत. म्हणून मी जसं बोललो होतो मागे की ह्यांनी जे बोललेलं आहे, संजय राऊत सारख्या माणसांची काही बडबड केली त्याच्यात निश्चित विरुद्ध चित्र हे आपल्याला आता पाहायला मिळतंय. म्हणून शुभ बोल रे नाऱ्या हे जे काही वाक्य होतं हे यांना लागू पडतंय. आता हे जे काही निकाल 4 तारखेला येतील त्यावेळेला यांना सिल्वर ओकवर लढण्याचा जाहीर कार्यक्रम घ्यावा लागेल. महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या जागा ज्या काही कमी झालेल्या आहेत त्याच्या मागची कारणं जर पाहिली तर यांना आघाडी जरी केली असली त्यामध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांना यांनी केलेला अपमान हा सुद्धा मतदाराच्या मनामध्ये होता. त्यामध्ये सुद्धा त्यांनी जो आत्मविश्वास दाखवला होता की आमच्यामुळं तुम्ही आहात, तर त्याचा फायदा उलट काँग्रेसला झालेला पाहायला मिळतो. काँग्रेस जी एक जागेवर होती ती जागा कुठेतरी काही अंशी वाढताना दिसत आहेत, परंतु उबाठा गटाच्या जागा कमी होत आहेत. या आघाडीमध्ये असलेली बिघाडी काँग्रेसने आपलं मताचं जे त्यांच्याकडे ट्रान्सफर झाले पाहिजे होते ते कुठे झालेले दिसत नाही. शरद पवार साहेबांना तर बिलकुल केलेले दिसत नाही. म्हणून हे सगळेजण आपले अकेला चलोराच्या भूमिकेत होते आणि उबाठा गटाची जी काही मतं होती ती काही अंशी काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला फायदेशीर ठरलेली आहे. म्हणून यांचा फायदा घेऊन त्यांनी त्यांचं राजकारण साधलेलं आहे. हे एकंदरीत या तुमच्या जे काही सर्वे आले त्यात दिसून येते. म्हणून आता येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा ही आघाडी टिकणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. तुमच्या सर्वेमध्ये जर पाहिलं असेल तर तुम्ही दाखवलेलं आहे, म्हणजे हा अंदाज जरी असला परंतु एक सांगलीची जागा तुम्हाला अपक्ष जिंकताना दिसतो. याचा अर्थ काय होतो की काँग्रेसने आपलं मत त्याच्याकडे टाकलेले, ते आघाडीकडे कुठे गेलेली नाहीत किंवा उबाठाकडे कुठे गेलेली नाहीत. म्हणून हा सर्वे आज जो आलेला आहे याला प्रमाण तर मानता येणार नाही, परंतु काही अंशी ह्या निकालाच्या आसपास जे काही लागणारे निकाल आहेत ते आपल्याला 4 तारखेला निश्चित पाहायला मिळतील.
सांगलीची जी जागा आहे ज्या ठिकाणी अपक्ष जे आहेत ना उमेदवार ते पुढे येताना पाहायला मिळतात, विशाल पाटील, यावरूनच कुठेतरी आता मिठाचा खडा हा महाविकास आघाडीत पडू शकतो का?
मिठाचा खडा पडायचं काय, यांच्या ह्याच्यात अनेक खडे पडलेले आहेत आणि यांच्या डोक्यात सुद्धा किडे पडलेले आहेत. म्हणून हे एक जागेचं फक्त कारण जरी असलं तरी हे महाविकास आघाडी हे महाराष्ट्रात चालणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. हे जे अंदाज वर्तवले गेलेले आहेत त्यावेळेला एक असं गृहीत धरलं गेलं की या ठिकाणी आता महाराष्ट्रामध्ये जी काही मुस्लिम मतं आहेत, जी काही दलित मतं आहेत, हे आता महाविकास आघाडीकडे जातील असा जो अंदाज यांनी ठरवला होता तो अंदाज सुद्धा फेल होताना दिसतोय.
साहेब, एक विषय असा आहे की आपलेच मंत्री महोदय दीपक केसरकर यांनी असा दावा केलेला आहे की या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे एनडीए मध्ये येऊ शकतात, कारण का तशा प्रकारचे निरोप आहेत ते मोदींना त्यांनी पाठवलेले आहेत, काही बिझनेसमॅन व्यक्ती आहेत त्यांच्याकडून, तर तसं काय होण्याची शक्यता आहे?
राजकारणामध्ये काही घडू शकतं याबद्दल दुमत नाहीये, परंतु जी आमची भूमिका होती, जी शिंदे साहेबांची भूमिका होती, ती पूर्वीपासून हीच होती की काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊ नका. हे वारंवार जेव्हा सांगत होतो त्यावेळेला एक हटवादी भूमिका, एक इगो जो त्यांनी ठेवला होता, त्या इगोचा आता परिणाम असा दिसतोय की आता त्यांना असलेल्या त्यांच्या जागा हे सर्व मायनसमध्ये जाताना दिसत आहेत. म्हणून उद्या हे प्रयत्न तर मागच्या वेळेला जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळेला सुद्धा झाला होता, त्यावेळेला अमित शाह साहेबालाही फोन केला होता, मोदी साहेबांशी सुद्धा संपर्क साधायचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, जर तुम्हाला आमच्याबरोबर यायचं असेल तर शिंदे साहेबांना घेऊन तुम्हाला यावं लागेल. ही त्यांची त्यावेळची भूमिका होती आणि आजही ती भूमिका मोदी साहेबांनी पण अमित शाह साहेबांनी पण सांगितलेली. आता यांचा प्रयत्न निश्चित असेल असा आमचा सुद्धा अंदाज आहे, कारण त्यांनी पाहिले की काँग्रेसबरोबर किती त्यांच्या आरत्या ओवळल्या किंवा राष्ट्रवादीच्या किती आरत्या जरी ओवळल्या तरी त्यांच्याकडून यांना सहकार्य मिळालेलं नाही. त्यांनी यांना गाडायचाच प्रयत्न केला आहे. त्याचा परिणाम आज पक्ष संपण्याच्या वाटेवर आहे आणि अनेक आमदार, अनेक पदाधिकारी आता पक्ष सोडण्याच्या मनस्थितीत आहेत.
संजय राऊत म्हणतात की हा फ्रॉड सर्वे आहे, फ्रॉड सर्वे आहे.
साहेब, पण आपली भूमिका काय असणार?
एक्झिट पोल म्हणजे इंडिया आघाडीला 310 जागा मिळतील.
संजय राऊत हा वेडा माणूस आहे, त्याच्या स्टेटमेंटवर एवढं काय जाता? अरे हा सर्वे, हा अंदाज आहे, चॅनलने केलेला हे त्यांचा सर्वे आहे, त्यांनी कुठे ठामपणे सांगितलेलं नाही ना. कोणत्या चॅनलने सांगितलं की आमचा सर्वे हा 100% खरा आहे? मग सर्वे सर्वे असतो, त्याला तुम्ही फ्रॉड कसं म्हणू शकता? मी माझं मत व्यक्त करणं हा यांना फ्रॉडपणा कसला आला? परंतु यांना आता आपला पराभव कुणाच्या तरी माथी मारायचा आहे, म्हणून तुम्हाला सांगितलं की जेव्हा हा निकाल लागेल, ज्या दिवशी 4 तारखेला निकालाची सुरुवात होईल, तुम्ही सुद्धा त्यांची प्रतिक्रिया घेताना हेल्मेट घालून जाणं तर हा माणूस दगड मारेल, वेडा माणूस दुसरं काय करू शकतो?
बरं साहेब, आपल्या किती जागा येतील आणि भविष्यातली आपली भूमिका काय असणार? म्हणजे अशी पण चर्चा आहे की उद्धव ठाकरेंसोबत तुम्ही जाणार का भविष्यामध्ये?
साहेब, एक फक्त असं आहे की एनडीए मध्ये जर उद्धव ठाकरे आले तर आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
या जरतरच्या भूमिका आहेत त्याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील. त्यांनी यावं का नाही यावं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे आणि त्यांना घ्यावं का नाही घ्यावं हे उद्धव साहेब ठरवणारे नाहीत, तर ते ठरवणारे आहेत अमित शाह आहेत, मोदी आहेत आणि इकडे एकनाथ शिंदे साहेब सुद्धा आहेत.
पण पडद्यामागे काही हालचाली या संदर्भात सुरू आहेत का?
बरं सर,
कारण आधीच इतक्या मोठ्या प्रमाणात धक्का बसलेला आहे आणि आता पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा देखील सुरू आहेत.
ओ, पडद्यामागे हालचाली नाही, आता पडदा बाजूला गेलेला आहे, हालचाली डायरेक्ट व्हायला लागलेल्या आहेत, हे प्रत्येक कॉमन माणसाला सुद्धा कळतात. यांचे प्रयत्न सर्व पद्धतीने चालू आहेत.
आता यांना त्या आघाडीमध्ये राहायचं नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि म्हणून ते उद्या आले तर एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाहीये. भूमिका स्पष्ट असली पाहिजे. भविष्यामध्ये आपण काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जाणार नाही, नाहीतर 19ची पुनरावृत्ती जर होत असेल तर त्याला काही अर्थही नाही.
नाही, पण मोदींवरती अत्यंत टोकाची जी टीका आहे ती उद्धव ठाकरे करताना नेहमी पाहायला मिळाली, त्यामुळे असं काही घडेल असं तुम्हाला वाटतं?
अहो, मोदीची तारीफ करणारे पूर्ण हेच होते ना. 1900 पूर्वीचे सर्व जर यांची भाषणं जर पाहिली तर हे मोदी साहेब मोदी साहेबच करत होते. 1900 नंतर शरद पवारने दिलेला त्यांना जमाल गोटा, त्याच्यामुळे यांची झालेली वेगळी बडबड ही आता जनतेने पाहिलेली आहे. म्हणून आता यांचं पुन्हा जर चेंज होण्यामध्ये यांना काही वेळ लागणार नाही. संजय राऊत सारखे माणसं त्यांच्याबरोबर होते म्हणून हा पक्ष खड्ड्यात गेला. आणि ज्या ज्या पक्षाचं वाटोळ झालेलं आहे तुम्ही पाहिलं असेल, उबाठा गटाचं वाटोळ झालं, शरद पवार साहेबाच्या पक्षाचं वाटोळ झालं आणि करायला हे स्वतःच कारणीभूत आहेत. तुम्ही दुसऱ्याचं वाईट कराल तर तुमचं निश्चित वाईट होणार आहे, याच्यात काही शंका नाही आहे. म्हणून जो आत्मविश्वास त्यांना होता पूर्वीचा तो आता आत्मविश्वास राहिलेला नाही, पर्याय सुद्धा राहिलेला नाही. आता त्यांच्याकडे असलेले कार्यकर्ते असतील, आमदार असतील, आणखीन पदाधिकारी असतील, आता त्या ठिकाणी राहण्याच्या मनस्थितीत ते राहणार नाहीत आणि येणारी विधानसभा ही किती अवघड होणार आहे याची जाणीव कदाचित त्यांना झाली असावी.
पण लोकसभा, एक मिनिट,
कालच्या एक्झिट पोलमध्ये जरी केंद्रात एनडीए सरकार येत असलं तरी महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडी सरकार, मविआ आघाडीला सर्वात जास्त सीट्स ज्या आहेत त्या एक्झिट पोलमध्ये दिसत आहेत. तुमच्या खास करून शिंदे गटाच्या ज्या सीट्स आहेत त्या कमी दाखवल्या जात आहेत.
आम्ही सीट 15 लढवलेले आहेत, आमचा 12चा अंदाज आहे. 2-3 सीटं मायनस होणे हा काही मोठा राजकीय सेटबॅक होऊ शकत नाही. पण ज्यांनी 22-22 सीटा लढवल्यात ते आज 10-12 8वर 6वर आलेले आहेत. त्यांच्यामधला हा जो गॅप जर पाहिला तर याचा अर्थ त्यांचा पराभव हा 100% झालेला आहे. म्हणून आमच्या राजकारणावर कोणताही परिणाम होणार नाही, उलट आम्ही मजबूतीने पुढे आलोय. उठावानंतर घेतलेली ही पहिली निवडणूक मोठी, त्याच्यात जो आम्हाला विजय मिळतो हा आमच्यासाठी फार मोठा आहे आणि म्हणून या विजयाने आम्ही पुढची वाटचाल सुद्धा त्या दमदारपणे करणार आहोत.
बरं, JP Nadda यांचा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचा कार्यकाल 6 जूनला संपतोय आणि शिवराज सिंग चौहान, भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, विनोद तावडे यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. कसं पाहता याकडे?
भाजपचा तो अंतर्गत प्रश्न आहे, कुणाला अध्यक्ष करायचा काय करायचं आहे, परंतु एवढं मात्र निश्चित आहे, एक शिस्तबद्ध पद्धतीने त्यांच्यामध्ये होणारी ती निवडणूक असते. शिवराजजी चव्हाणला जर पाहिलं तर मध्य प्रदेशमध्ये एक हाती सत्ता आल्यानंतर सुद्धा त्यांना मुख्यमंत्री केले गेले नाही, कदाचित त्यांची वर्णी हे अध्यक्षपदासाठी लागू शकते असा अंदाज आहे.
नक्की, पण महाराष्ट्रात त्याचे काही परिणाम पाहायला मिळतील?
नाही, याचा परिणाम पाहायची काही गरजच नाही, तो त्यांचा पक्षाचा अंतर्गत निवडणुकीचा भाग आहे.
सर, विनोद तावडे यांनी ज्या पद्धतीने बिहारमध्ये रणनीती आखली आणि बिहारचं सत्ता जी आहे ती ज्या पद्धतीने कुठेतरी विनोद तावडे यांचं देखील नाव त्या ठिकाणी चर्चेत आहे आणि महाराष्ट्रातला एक मोठा आणि महत्वाचा चेहरा म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जात आहे.
विनोद तावडेंची भूमिका जर तुम्ही गेली 10 वर्ष जर पाहत असाल तर भाजपसाठी अत्यंत झोकून देणारा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. जे काम पक्षाने दिलं ते एकदम परफेक्ट कसं केलं जाईल यांच्याकडे त्यांचा कल असतो. छोटा काल नाही, कालावधी नाही आहे. 10 वर्षामध्ये त्यांनी केंद्रीय राजकारणामध्ये, राष्ट्रीय राजकारणामध्ये आपलं अस्तित्वची उंची जेवढी वाढवली ती महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून विनोद तावडेसारखे जरी उद्या जर राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर त्याचा सर्वात जास्त आनंद हा आम्हाला होईल.
सर, केजरीवाल तिहाड जेलमध्ये आता पुन्हा एकदा आज जात आहेत. त्यांनी ट्विट केलं आहे, त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी महात्मा गांधी यांचं पुतळ्यांचं दर्शन घेणार, त्यानंतर हनुमान मंदिरामध्ये जाणार. तर कुठेतरी हनुमान हे जे धार्मिक गोष्ट केली जाते किंवा हनुमानवरून ज्या पद्धतीनं मागच्या 3-4 वर्षामध्ये राजनीती बघायला मिळाली आहे, कुठेतरी त्याला एक ट्विस्ट दिसून येतो असं वाटत नाही?
नाही, तसं काय नाही. केजरीवाल तसे धार्मिक वृत्तीचे आहेतच आणि त्यांनी हनुमानाचं दर्शन घेणे किंवा महात्मा गांधीचं दर्शन घेणे हे काही विशेष असा काही वेगळं काही करतात अशातला काही भाग नाही. त्यांनी निश्चित दर्शन घ्यावं, त्यांना शांती. तसंही जेलमध्ये महात्मा गांधीजीची प्रार्थना असते तीही सुद्धा पाठ होईल.
अतिउत्साही उमेदवारांनी विजयाच्या घोषणेपूर्वीच ठिकठिकाणी बॅनरबाजी केल्याचं पाहायला मिळतंय की विजयासंदर्भात याकडे आपण कसं पाहता?
नाही, हे अनेक मतदारसंघामध्ये होत असतं. एखादा आपला उमेदवार निवडून येण्याचा ज्याला असं गॅरंटी असते ते टायमाला साहेब मी तुमचं बॅनर लावलो बघ का, हे दाखवण्याचा प्रकार काही कार्यकर्ता करतात आणि त्याचा त्या उत्साहाला आपण डायरेक्टली विरोध म्हणून काही पाहण्याचं काही कारण नाही आहे. उत्साहाच्या भरामध्ये स्वतःच्या खिशातले 2 पैसे खर्च करून जर एखाद्याच्या विजयाचं बॅनर लावतोय तर ते त्याच्यासाठी समाधानाची गोष्ट असते आणि त्याच्याकडे त्याच भावनेने आपण पाहिलं पाहिजे. त्यामध्ये पुन्हा आणखीन राजकारण वगैरे असं काही पाहण्याचं काही गरज नाही. ओके.
येस.